दसरा मेळाव्याला तुम्ही ठरवून आलाय की मला भाषण करू द्यायचं नाही काय मला असं वाटतं बाकीचे जे, जे वर काना कोपऱ्यात जे लोक आहेत जे झाडावर चढलेत त्या टावर वर चढलेत त्या झाडावर टावर वर, त्या दावर त्या दावर त्या दावर वर हे सगळे लोक स्वतः मी तुम्हाला आले का तुम्ही जर स्वतःला असताल आणि भगवान बाबाची आणि या डोंगराची औलाद असताल तर तोंड बंद करा तोंड बंद करा तुम्ही आज माझ्या दसरा मेळाव्यामध्ये पूर्ण राज्यातून लोक येतात दरवर्षी येतात पण मागच्या वर्षीपासून असं हलक्या एक माणसाच मी अत्यंत हृदयातून सिख माणसाच मी अत्यंत हृदयातून स्वागत करते आणि भगवान बाबांनी सुरू केलेलं लंघन हे आज एवढ्या पुराच्या अतिवृष्टीच्या अत्यंत अडचणीच्या काळात देखील तुम्ही यशस्वी करून दाखवले मी तुमचे मनापासून अभिनंदन करते कारण सीमोल्लंघन ही एक परंपरा आहे परंपरा सीमोल्लंघन हा मेळावा नाही आपला दसरा हा केवळ एक मेळावा नाही डोंगर कपाऱ्यामध्ये कष्ट करणाऱ्या ऊस तोडणाऱ्या अत्यंत संघर्षाने उभे राहिलेल्या या साध्या साध्या फाटक्या माणसांचा सा, हा कार्यक्रम आहे भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना करते एवढ्या नदीमध्ये मध्ये आला असताना गावागावामध्ये पाणी शिरलं असताना लोकांचे घर आणि संसार वाहून गेले असताना देखील तुम्ही एवढ्या उन्हात एवढ्या अडचणीत एवढ्या लांबालात आलात कि नाही बुलढाण्यावरून आलात की नाही जळगाव आलात कि नाही वाशिम वरून आलात कि नाही नाशिक वरून आलात कि नाही नगर वरून पाथर्डीवरून केज वरून अष्टी पाटोदा भीड शिरूर सर्व महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यातून तुम्ही लोक आलेला भगवान बाबांना मुंडे साहेबांनी सिनखेड राजावरून बुलढाणावरून देव मला आजच्या या परिस्थितीमध्ये एकच बोलायचंय एकच माझ्या अत्यंत महत्वाची ही परंपरा सोन्यासारखे माणसं इथे आलेत सोनं लुटण्यासाठी आले एक एक माणूस इथला एक एक सोन्याचं नाण नाणं खडकणार नाना ते सज्जना सारखे गरीबासारखे बसलेत ते माझे शब्द ऐकण्यासाठी बसलेत ते आहेत गोपीनाथ मुंडेचे आणि पंकजा मुंडेचे बहादूर सैनिक हे धिंगाणा घालायला आलेले मला काही वाटत नाही माझ्या घोषणा देऊन तुमचा विषयच माझं मत बदलणार नाही विरासत संघर्ष मिला है विरासत मे संघर्ष मिला है तो जिद्द भी मिली है लड़ने के चाहे चाहे जो जो भी हो चाहे जो कर आगे बढ़ने की बदलू खुद को मैं क्यों? मैं विचारों की अटल चोटी हूं मैं गोपीनाथ मुंडे के बेटे हूं आज या संसार वहन गेले या गावे मी गेले फाटके लोक बगुन त्यांचं दुःख बघून माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः पण एक मी या भागावर बघितलं या परिस्थितीमध्ये बघितलं कि जाती पातीच्या आमच्या सारख्या पुढाऱ्यांनी केलेल्या सगळ्या चाकळ्या सगळे जोकड गळून पडले आणि माणूस माणसाच्या मदतीला धावून आला दाखवा बरं तुमच्या बाजूच्या माणसाचा हात पकडा बरा पकडा बरा हात वर करा बरा शेजारच्या माणसाचा हात पकडा बरा सगळे हात वर करा आपल्या शेजारच्या माणसाचा हात पकडा पकडा असा समाज आणि अशी साखळी घडवण्याची आवश्यकता आहे असा नेता आपल्या सगळ्यांना आवश्यक आहे या लोकांचं दुःख बघून मला ज्या वेदना झाल्या त्या शब्दात मांडू शकणार नाही पण देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वतीने आणि केंद्रात बसलेले आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीने मी शब्द देते की या शेतकऱ्याला पूर्णपणे मदत करण्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी लोकांचा दुःख हे वाटलं केलं पोरांनी कोणाची सुपारी घेऊन आलात मला माहित नाही तुम्हाला शरम तुम्हाला शरम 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 नाही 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 तुम्हाला तुम्हाला जी गोपीनाथ नजरेत होती ना कुणाचं वाईट झालं ती शरम माझ्या नजरेत होती ना ती तुमच्यात दिसत नाही आहे मला माझ्या घोषणा देण्याने तुम्ही पवित्र होणार नाहीत तुम्ही कशासाठी आलाय ते मला कळलंय जो माझा दसरा भगवानगडाचा होता तो सुद्धा हिरावून घेतला आता तुम्ही पण हा हिरावून घेण्यासाठी आलाय असं वाटायला कारण मी भाषण केलं पण असा बेशिस्तपणे कोणी वागलेलं नाही कोणी वागलेलं नाही तुम्ही तुमच्या शुद्धीवर नाही असे माणसं मी सांभाळतच नाही एवढ्या दुःखात शेतकऱ्यांच्या दुःखात धावून जाताना मी, वचन देते कि तुम्हें सर्वजन कहीं चिंता करू नका कारण जब देखती हूं भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में मां जब देखती हूं भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में मां गरीबी में तड़पता परिवार मैं खून के आंसू रोती हूँ मैं गोपीनाथ मुंडे के बेटी मैं गोपीनाथ मुंडे के बेटी मी आपल्या सर्वांना आज सांगते नवदुर्गा नऊ दिवस नवरात्र होत का नाही होत का नाही तुमच्या घरात नसल कारण तुम्ही पथ्य पाळत नाहीत काही आमच्या घरात आहेत कांदा लसूण नाही नॉनव्हेज नाही बाकी तर नाहीच नाही कारण तुम्ही काही ग्रहण करून आला असताल तर तुम्हाला करणारच नाही मी काय म्हणेन माझ्या नऊ दिवस नवदुर्गेची आपण पूजा केली नऊ दिवस त्या नवदुर्गेनी काय काय केले चंड मुंड सारखे राक्षस न्यासतो ना बुध केले रक्तबीजासारखा राक्षस महिषासरासारखा राक्षस संपावून टाकला आजच्या कलियुगामध्ये रक्तबीजासारखा राक्षस आता जन्माला आलाय आणि हा राक्षस शरीरात नाही तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत जन्माला आलाय एक रक्त एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होत होते उभे राहत होते तस आता चुकीच्या बुद्धीतून चुकीच्या तोंडातून चुकीच्या निर्णयातून चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस धर्मवादाचे राक्षस एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते के रक्त रक्तबीजाला जसं तू संपवलं ती शक्ती आम्हाला दे आणि जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते नेस तो नाबूद करण्याची शक्ती जेव्हा नदीला पूर आला जेव्हा लोकांच्या घरात पाणी गेलं मी पाहिलेला आहे कधी कधी आपत्ती मध्ये इष्टापत्ती असते एका गरीब माझ्या बौद्ध समाजाच्या माणसाच्या घरात पाणी आलं तर त्याच्यासाठी आमच्या मंजरा समाजाचा माणूस त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेला आहे एका गरीब काही करायच्या घरी पाणी गेला तर आमच्या गावातले बारा बलुतेदार त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेत भांडे घेऊन गेलेत त्यांना पांघरायला घोंगडी दिली कंबळ दिलं काय नाही केलं आज मला जातीपातीच्या भिंती गळून पडताना दिसून खूप आनंद झालेला आणि मला इच्छा आहे की भविष्यामध्ये जातींना एकत्र गुंतण्याचा धागा बनण्याचं काम हे आपल्याकडून झालं हे आपल्याकडून झालं भगवान बाबा काय म्हणायचे माहिती का काय म्हणायचे भगवान बाबा एक एकर रान विका पण शिका म्हणायचे का नाही तुम्ही शिकलेच वाटत नाही मला तुम्ही शिकलेले वाटत नाही मला के ला पण भगवान बाबा म्हणायचे पंकजा गोपीनाथ मुंडे माझ्यावर प्रेम करणाऱ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या भगवान बाबांवर खरी श्रद्धा बाळगणाऱ्या लोकांना मी करत आहे की दोन घास कमी खा पण स्वाभिमानाने राहा नका कुणाचे तुकडे उचलू नका कुणाचे पैसे घेऊ नका खोटे काम करू नका खोटे धंदे करू नका गुंड बंड पाळू काही गरज नाही हे करायची चांगल्या माणसाच तुम्ही मला तुमचा स्वाभिमान आहे मला अभिमान आहे तुमचा या काना कोपऱ्यातल्या हे जे लोक बसलेत देवा ना देवासारखे शांत तुमच्यासाठी मी डोकं जमिनीवर ठेवून नतमस्तक झाले मला अभिमान आहे तुमचा मला विचारत होते लोक की दसरा मेळावा होणार आहे का होणार आहे का मी मला मेळावा तर मला माहित नाही पण मी दर्शनाला जाणार आहे ते पण भगवान बाबांच्या दर्शनाला मी जाणार आहे सीमोल्लंघनाला जाणार आहे इथे हे स्टेज आणि माईकची व्यवस्था सोडली तर मी काहीही करत नाही केवळ एका ट्विटरवर ट्विट टाकल्यानंतर अर्ध्या रात्रीतून या सावरगावला लाखोचा मेळावा झाला ते खरे भगवान बाबांचे फक्त ते खरे भगवान बाबांचा आदर्श खरे भगवान बाबांच्या चरित्राचा आदर करतायत अरे भगवान बाबांनी किती यातना भोगल्या किती यातना भोगल्या हे भगवान बाबांनी काही माहिती का तुम्हाला अक्कल अरे स्वतःला खरं सिद्ध करण्यासाठी स्वतःच चारित्र सिद्ध करण्यासाठी स्वतःला असंख्य वेदना करून स्वतःचा अंग कापून टाकलं त्या भगवान बाबाच्या समोर नतमस्तक झाल्याशिवाय राहायला नाही पाहिजे त्यांनी माझ्या बाबांनी भगवानगडावर दसरा मिळवायला जायचे माझे बाबा भगवानगडावर दसरा मिळवायला जात असताना एकदा मला भगवान गडाच्या पायथ्याशी मेळावा घ्यावा लागला आणि मग रात्रीतून मी इथे आलो अकरा वर्ष अत्यंत अभिमान वाटेल अशी ही यात्रा होती एखादा रेकॉर्ड मी मोडला तर पुढचा रेकॉर्ड तयार करण्यासाठी मी काम करत असते आज मी आपल्या सगळ्यांना सांगते भगवान बाबांचं जे करायचं होतं ते मी केलं हे सावरगाव ओळखीतच नव्हतं लोकांना माहीत नव्हतं हे माझं सावरगाव माझ्या भगवान बाबांचं जन्मगाव इथे भगवान बाबांची इतकी सुंदर मोठी मूर्ती मी उभा केली माझ्या एकटीने हे केलेलं नाही माझ्या कार्यकर्त्यांनी हे केलेलं आहे माझ्यावर मुंडे साहेबांवर भगवान बाबांवर श्रद्धा असणाऱ्यांनी हे आहे कुणाचा रुपया घेतला नाही कुणाची टक्केवारी घेतली नाही कुणाचा चहाची नाही पण हे भगवान बाबांचं आणि तिथे गोपीनाथ मुंडेंचं एवढं भव्य स्मारक उभं केलं सरकारी मदतीतून हे झालेलं स्मारक नाही आहे ह्या ऊस तोडणाऱ्यांच्या घामातून तयार झालेलं हे स्मारक या स्मारकावर मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एवढी शपथ घेईन की मुंडे साहेबांनी जो मला वसा दिलाय तो वारसा दिलाय तो वसा आणि वारसा मी कधीही कधी कधीही खाली मान घालायला तुम्हाला लावणार नाही किंवा विपक्षात खुर्चीवर नाही सामान्य माणसाच्या अगदी जमिनीवर बसलेली असेल सामान्य माणसाचं हित हे माझ्या मनापासून कधीही दूर जाणार नाही पंकजा मुंडे गोपीनाथ मुंडेंचा वारसा चालवत असताना प्रत्येक जाती पातीच्या अठरा पगड जातीच्या माणसासाठी लढणार आहे काल आमचा बोराडे धनगर आरक्षणासाठी तिथे बसला दोन दिवस तुमची बहीण तिथे त्याच्यासाठी बसून राहिली त्याच्या तब्येतीची काळजी गोपीनाथ मुंडे साहेबांनी मराक्षा आरक्षणाला समर्थन दिलं होतं तेच आपणही मराठा आरक्षणाला समर्थन दिले मराठा आरक्षणाला विरोध मुंडे साहेबांनी केला नाही पण आमच्या लेकराच्या ताटातलं घेऊ नका एवढीच आम्ही विनंती माझ्या मंचावर उपस्थित असणाऱ्या निवडून आलेल्या माणसाच्या प्रचारासाठी गेले त्याच्याकडे जात पाहिली नाही जात पाहिली ती फक्त आणि फक्त माणसाची जात पाहिली माणसाची जात की कारण मी शिकलेच नाही जात पाहणं मी शिकलेच नाही भेदभाव करणं कारण भगवान बाबांनी ते शिकवलं नाही माझ्या बाबांनी ते शिकवलं नाही जात पात कहा मानी है मै धर्म कहा है माना इंसानियत ही मेरी मानव जात है मानवता ही मेरा धर्म यही दिखाना म्हणून तो ना के बीच की दीवार ये मोटी मोटी चाहती हूँ मैं मुंडे साहब की बेटी हूं मैं मुंडे साहब की बेटी आपल्या सर्वांनी जे आलेले आहेत वर्षानुवर्ष परंपरा राखली आहे त्यांचे हात जोडून मी आभार मानते की तुम्ही देवासारखे आलात संतांसारखे आलात भगवान बाबांच्या रूपाने माझ्यासमोर आलात खरं सांगते मी तुमचं दर्शन घेण्यासाठी आले मला या सभेचा मोह हो नाही या सभेवरून माझे विषय मांडण्याचा मोह हो नाही माझा मोह हो एवढाच आहे की माझा समाज भुकलेला आहे महामानव बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी आज त्यांची जयंती आहे महात्मा गांधींना वंदन करते महामानव बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधींचा एक प्रसंग वाचण्यात आलाय सत्य असा असं ग्रहित घरून सांगते की ते दोघं एका रूम मध्ये होते आणि महात्मा गांधी वेळेवर झोपले होते आणि बाबासाहेब आंबेडकर मात्र रात्रभर जागे होते महामानव बाबासाहेब आंबेडकरांना महात्मा गांधींनी विचारलं का रे बाबा रात्रभर तुम्ही का नाही झोपला त्यांनी सांगितलं माझा समाज झोपला आहे म्हणून मला झोप येत नाही तुमच्या डोळ्यामधला अश्रू बघून मला झोप येत नाही तुमचा संघर्ष बनून मला झोप येत नाही माझ्या जिल्ह्यामध्ये आणि आता मी पाणी आणल्याशिवाय मला झोप येणार नाही सत्ता हो या विपक्ष मैने सच हमेशा कहा सत्ता हो या विपक्ष सच को सच मैंने कहा है ताकत होकर भी सिर्फ सेवा ही दिखाया मदिकिया मजबूर जहां है सत्ता हो या विपक्ष सच को मैंने सच कहा है ताकत होकर भी सिर्फ सेवा को सेवा ही की है जहां दिखा मजबूर जहां है समाज मेरा भूखा है मैं चैन से कहा सोती हूँ मैं गोपीनाथ मुंडे की बेटी हूँ आपला आलेल्या सर्व सज्जनांचे आभार सर्व सोजवळ लोकांचे आभार आणि आपल्या सर्वांना माझा मानाचा जय भगवान उपस्थित असलेल्या आभार व्यक्त केले जात आहेत बीडमधील सावरगावातील भगवान भक्तीगडावर पंकज मुंडे यांचा दसरा मेळावा हा संपन्न झालेला आहे आपण पाहतोय पंकज मुंडे यांनी यावेळेस विविध विषयांवरती भाष्य केलेलं आहे समता मुंडा नमिता मुंदडा इथे आलेले आहेत आणि आमचे कायंदे आमदार आलेले आहेत आमचे आमदार संजय केणेकर आले आहेत आमदार नारायण कोचे आलेले आहेत आमचे नाना करपे आलेले आहेत धनुभवत आलेलेच आहेत आणि